नमस्कार, मी दिनराज वाघमारे, Jay Bharat Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता मी आहे सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आणि यासाठी आम्ही इथं आलेलो आहे की जत शहरामध्ये सध्या एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न, एक महत्त्वाची समस्या सध्या सगळीकडे चर्चेला आहे. ती म्हणजे जत शहरामध्ये जे व्यापारी गाळे आहेत आणि मालमत्ता आहेत त्यांच्यावरती नगरपालिकेनं जे अत्यंत भयंकर पद्धतीचा कर आकारलेला आहे, ज्याला आपण जिजिया कर असं इतिहासात आपण वाचलेलं होतं की अगदी जवळजवळ त्याच्या भाडेपट्ट्यापेक्षाही त्या याची कराची रक्कम ही अधिक आहे आणि या सर्वाच्या विरोधात व्यापारी असतील आणि अनेक नागरिक असतील यांनी जोरदार आवाज उठवायला सुरुवात केली आहे. आणि जतची बरीच मंडळी, विशेषतः भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख तम्मनगौडा रवीपाटील यांच्या नेतृत्वाखाली एक शिष्टमंडळ या ठिकाणी आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये व्यापारी संघटनेचे पदाधिकारी आणि सर्व मंडळी आहेत आणि जिल्हाधिकारी यांना ते भेटलेले आहेत. पाहूया त्यांचं त्याबद्दल काय मत आहे ते.
जतचे नगरसेवक टिमू एडके साहेब, व्यापारी संघटनेचे पदाधिकारी किरण बिजरगी साहेब, अनिल पट्टणशेट्टी साहेब आणि जतमधील प्रतिष्ठित लोकांनी चुकीचे कर आकारल्याबद्दल कलेक्टर साहेबांकडे आज एक निवेदन आम्ही दिलो. यामध्ये भाजी विक्रेता असतील, जी पेटकरी लोक असतील, जत नगरपालिकेचे गलथान कारभार, स्वच्छता असतील, यामध्ये पाणीचे नियोजन, या सर्वाचे विरोधात उलट त्याच्या विरोधात अत्यंत वाढीव दराने कर आकारणीचं एक अत्यंत चुकीचं पद्धतीनं जे काय व्यवस्थापन आणि तिथलं प्रशासनाच्या विरोधात आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलो. यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी तातडीने याच्या विषयावर तोडगा काढण्यासाठी टिमूबाई एडके असतील, व्यापारी संघटनेचे सर्व लोकांना आज कलेक्टर साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे आणि तातडीने ह्या विषयावरती सिरियस ॲक्शन घेतलं जाईल असे कलेक्टर साहेबांनी आज आश्वासित केलेले आहे.
जत नगर परिषदने चुकीची कर आकारणी केलेली, ती कर आकारणी चुकीच्या पद्धतीने झाल्याने सर्व कागदपत्र पूर्तता आम्ही आणि सर्रास त्याच्यावर पेटकरी वर्गावर खूप मोठा अन्याय झालेला आहे आणि यासाठी आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात आले आहे. आमचे भावी आमदार रवी तम्मनगौडा पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं आहे. कलेक्टर साहेबांनी खाली लगेच फॉलोअप करून त्याची चौकशी करून कर आकारणी बदल केला जाईल असं मला आज आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे सर्व याचं श्रेय बाकीच्या कुठल्याही नेत्यांनी कोणी न घेता हे सर्व तम्मनगौडा पाटील साहेबांना आहेत. इथं कोणी न येता कुठल्या वैयक्तिक कारणासाठी येऊन आज जतच्या कामासाठी सांगणे ही एक खोटी गोष्ट आहे आणि येत्या काळात कर आकारणी दोन ते दोन ते अडीच महिन्यात पूर्ण कमी करू.
जत नगर परिषदने जत शहरातील नागरिकांवर एक मोठा अन्यायकारक अ, जो नोटीस सगळ्यांना पाठवण्यात आलेला आहे करासंदर्भात, त्या कराचे निषेधार्थ आम्ही आज कलेक्टर साहेबांना तम्मनगौडा रवीपाटील साहेब, अ, अनिल पट्टणशेट्टी मालक, टिमूभाई एडके व जत शहरातील काही क- मुख्य लोक आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. या निवेदनामध्ये आम्ही स कलेक्टर साहेबांना सुचवले आहे की कुठल्या पद्धतीनं कर आकारणी केलेली आहे, अननेसेसरी कर क जे क अ, शैक्षणिक कर असू दे, वृक्षारोपण कर असू दे, रोयो कर असू दे, अ, अग्निशामक कर असू दे, ज्या गोष्टीचा आजपर्यंत क- लोकांना ह्या गोष्टीचा कधीही वापर झालेला नाही आहे, त्या पद्धतीचा कर अ, अमापने लावण्यात आलेला आहे. त्या गोष्टीचा आम्ही निषेध व्यक्त करत आहोत आणि त्या संदर्भात आम्ही कलेक्टर साहेबांशी चर्चा झाली. कलेक्टर साहेबांनी आम्हाला आश्वस्त केलेले आहे की या गोष्टीवर लवकरात लवकर आम्ही छडा लावून तुम्हाला लवकरच सगळ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करू. ह्या बाबतीत चर्चा झालेली आहे आमच्या सर्वांची.